आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही. आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही, पण आनंदी राहून जर का काम केलं तर आनंद हा नक्कीच मिळेल. सुंदर दिवसाच्या तुम्हाला सुंदर शुभेच्छा. नमस्कार, मी तृप्ती. आज मी तुम्हाला माझ्या चार ते नऊच्या दिवसाचा जो सकाळचा रुटीन आहे आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. काही महिलांनी, काही गृहिणींनी प्रश्न विचारले की छोटं बाळ आहे, त्यानंतर कुटुंब, त्यानंतर तू तुझं करिअर निवडलं, कसं निवडलं, कसं मॅनेज करते, कसं हँडल करते, मी एवढं सकाळी उठते अभ्यासाला, कसं काय हँडल करते. कसं आहे ना, यश मिळवणं हे सोपं नाही आहे. यश जे आपण विचार करतो, यश मिळवणं हे सोपं नाही आहे. मेहनतीसोबतच यश मिळवण्यासाठी तशा विचाराची सुद्धा गरज असते आणि तेच विचार आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देतं. आपण जे विचार करतो तेच विचार आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देतं. तुमच्या विचारावर तुमची प्रतिकृती ठरते की तुम्ही किती त्या गोष्टीबद्दल पॉझिटिव्ह आहे. यानी इतकं सोपं नाही आहे हा माझ्यासाठी हा प्रवास. बाळाला सांभाळणं, घरचं मॅनेज करणं, मोठ्या मुलाला सांभाळणं, त्याचा अभ्यास, याचं सगळं, माझ्या स्वतःसाठी जो वेळ मिळतो तो मी माझ्या करिअरसाठी वेळ देते. म्हणजे आणि द्यायलाच हवं. प्रत्येक गृहिणींनी हे स्वप्न बघायलाच हवं की आपणही काहीतरी करायला हवं. घरातून का असो ना, यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा, या तुम्ही तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रयत्न करा आणि करायलाच हवं. गेलेली वेळ ही परत येत नाही, पण गेलेली वेळे जायच्या अगोदर जर आपण चांगला विचार केला तर ती वेळ आपल्या हातून जाणार नाही, हे मात्र नक्कीच आहे. कसं आहे, आपण लहान घर आहे, छोटंसं गाव, साधीभोळी आपण माणसं, अशा प्रकारच्या आपण कुटुंबातून आलेला आहोत. कोणालाही इम्प्रेस करण्यासाठी किंवा आपण कोणाशीही स्पर्धा करण्यासाठी धडपड करत नाही, तर आपण आपल्या घरच्या परिस्थितीला बदलवण्यासाठी ही धडपड करत असतो. एखादी गोष्ट का आपल्या आयुष्यातून निघून गेली ना, ती दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही व्हॅल्युएबल होतं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपल्या हातून का वेळ निघून गेली तर ते वेळ आपल्यासाठी खूप व्हॅल्युएबल होतं. म्हणून वेळ जायच्या अगोदरच त्याचा वेळेची कदर करायला शिका.
त्याचा उपभोग कसा घ्यायचा याचा विचार करायला शिका. हिनी माझ्या हातून काही वर्ष गेले, पण आता मला ते लक्षात आले की नाही, आपल्या हातून काहीतरी सुटलं आहे. एवढे चार पाच वर्ष जे काही वाया गेलेत वयाचे ते सुटले, पण आता नको सुटायला. आताही वेळ गेलेली नाही आहे, आताही वेळ गेलेली नाही आहे, ते आताही मी करू शकते. म्हणून आज माझं छोटं बाळ जरी आहे तरीसुद्धा मी माझ्या परीने मी माझा पूर्ण प्रयत्न करते. माझ्या स्वतःसाठी जो वेळ मिळतो तो वेळ मी माझे डोळे फोडून मी रात्रीला अभ्यास करते. माझा नेहमीचा रुटीन आहे साडेतीन ते चारच्या दरम्यान मी सकाळी उठतेच उठते. म्हणजे मला झोपच येत नाही. आपण स्वप्न बघतो, स्वप्न बघत असल्यानंतर झोप कशाची, नाही का? स्वप्नाशिवाय झोप नाही आणि स्वप्नाशिवाय आपलं करिअरसुद्धा नाही. कारण जोपर्यंत आपण स्वप्न बघत नाही, जोपर्यंत आपण सिद्ध करत नाही स्वतःला, तोपर्यंत आपण शांत झोपूच शकत नाही. घरामध्ये सगळे कामं असतात. स्पर्धा ही कोणाशी नाही, स्पर्धा ही दुसऱ्यांशी नाही करायची, स्पर्धा ही फक्त स्वतःसाठी करायची आणि स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द ठेवायची. स्वतःला आपण सिद्ध केलं पाहिजे ही जिद्द ठेवायची. लोकांचं काय, लोकं काहीही म्हणतात, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. कारण लोक उद्या जर आपण डिस्क्वालिफाय झालं या मग डिसअपॉइंट झालं तर ते आपल्याला सावरायला येणार नाही आहे. आपल्याला स्वतःच आपण स्वतः सावरायचं आहे. मी निवडलेला निर्णय, माझं जे करिअरचा विचार केला आहे तो माझा आहे आणि मीच त्याच्यासाठी लढणार. मीच माझ्या जीवनाची, माझ्या आयुष्याची, मीच माझ्या आयुष्याची हिरोईन आहे. त्यांनी खूप मोठे विचारवंत आपल्याला सांगून गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी खूप मोठा आपल्याला एक छान असा मार्ग सांगितला आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. यांनी खरंच आपणच आहो आपल्या जीवनाचा शिल्पकार, आपणच आहे आपल्या जीवनाची हिरोईन. यांनी आपण स्वतःलाच हिरोईन म्हणा आणि स्वतःच तो पुढाकार घ्या आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या स्वतःसाठी. स्वतःसाठी काहीतरी आपण जगा, काहीतरी समाजामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करा, समाजामध्ये आपलं काहीतरी स्थान असलं पाहिजे याचा विचार करा. लक्षात ठेवा, ही स्वप्न आपण बघितली आहे आपल्या संसारासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, मग ती आपल्यालाच पूर्ण करावी लागणार आहे. जीवन आपण जगत आहे ते कितीतरी लोकांसाठी एक स्वप्न आहे. हार किंवा जीत, जिंकणं हारणं ही नक्कीच असते, पण प्रयत्न करणं हे सुद्धा आपलं काम असते. आयुष्यामध्ये खूप वेळा आपल्याला असं वाटत असते की हा शेवटचा चान्स आहे, पण नक्की तोच आयुष्याची सुरुवात असते आणि तीच चा चालून आलेली सर्वात मोठी संधी असते. म्हणून ही संधी गमावायची नाही आहे. सगळ्या ज्या बायका आहे, सगळ्या ज्या गृहिणी आहेत, त्यांनी काही ना काही पुढे चालण्याचा प्रयत्न करा, करिअर बनवायचा प्रयत्न करा. वेळ असेल तर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करा. आणि करायला काय हरकत आहे? जर आपल्याकडे नॉलेज आहे, आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहे, त्यातून शिकायला काय हरकत आहे? कोणी क्राफ्टिंगचं बनवतं, कोणाला जसं जमतं, जसं जसं स्किल असेल तुमच्याकडे तसा तसा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. कारण खूप काळाची गरज आहे ही, करायला हवं, प्रत्येक गृहिणीने करायला. मी मॅनेज करते, माझं छोटंसं बाळ आहे, माझं सकाळचा चहा नाश्ता वगैरे झाला का त्यानंतर मी माझ्या बाळाला थोडंसं खेळवते. सगळेच माझे मिस्टर पण झोपून असतात, मी त्यांना पण त्रास देत नाही, कारण तेही थकून भागून येतात, त्यांना ते झोपून असतात. आपण स्वप्न बघितलं मग आपणच पूर्ण, दुसऱ्यावर डिपेंड का राहायचं नाही का? बाळाला पण पूर्ण पुरेपूर्ण वेळ देते, बाळाशी पण खेळते आणि बाळाला जेवढं होते मी तेवढं माझ्या पद्धतीनं मी त्याच्याशी खेळण्याचा प्रयत्न करते. खूप छान प्रवास वाटतं आपल्याला. आपण असं मेंटॅलिटी आपली जर अशी ठेवली ना की नाही मी थकली नाही, तर आपलं मन थकलं नाही तर डोकंसुद्धा थकत नाही. म्हणून तुम्हीसुद्धा हा विचार करा आणि नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. आणि मला पण प्रार्थना करा माझ्यासाठी पण, का मीही मी जे आज कार्य करते आहे, जी माझी तडजोड चालली आहे माझी ज्याच्यासाठी, त्यासाठी मी यशस्वी होईल आणि माझ्या प्रयत्नांना यश येईल, असं तुम्हीसुद्धा माझ्यासाठी प्रार्थना करा. चला तर मग हा व्हिडिओ कसा झाला आहे, कसा वाटला माझा छोटासा प्रवास, ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विचार करा की तुम्ही खरंच म्हणजे एक आपण गृहिणीमध्ये आपल्या महिलांमध्ये खूप मोठी शक्ती दिली आहे देवाने, ही दैविक शक्ती असल्यासारखी आहे. त्याचा फक्त आपल्याला उपभोग घेता आला पाहिजे. आपल्या स्किलचा विचार, आपल्या स्वतःतल्या स्किल जे आहे ते ओळखता आल्या पाहिजे आणि स्वतःशी लढता आलं पाहिजे. आधी स्वतःशी लढा, त्यानंतर आपलं, कारण आपलं मन आहे ना अगदी क्षणभरात भटकतं. त्याला एकाग्रता ठेवा, त्याला एकाग्रतामध्ये आणा, त्याला त्याला सांगा, त्या मनाला सांगा की नाही हे मी करू शकते.